गेल्या अकरा वर्षांपासून देशाच्या सर्वोच्च पदावर असूनही कर्मयोगी या भावनेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी काम करत आहेत. त्यांचे व्यक्तिमत्व कसे घडले हे चलो जीते है या चित्रपटाच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा चित्रपट पाहावा असे आवाहन आमदार प्रशांत ठाकूर यांनी केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप पनवेल शहराच्या वतीने चलो जीते है या चित्रपटाचा मोफत शो आयोजित करण्यात आला आहे. पनवेल शहरातील ओरियन मॉलच्या पी व्ही आर स्क्रीनवर अठरा सप्टेंबरपासून पुढील सहा दिवस हा चित्रपट रोज सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दाखवला जाणार आहे. या चित्रपटाच्या पहिल्या शोसाठी आमदार प्रशांत ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या उपक्रमाचे संयोजक भाजपचे पनवेल शहर उपाध्यक्ष केदार भगत यांनी केले आहे. यावेळी भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष आनंद ढवळे, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अमित जाधव, कामोठे मंडळाचे माजी अध्यक्ष रवी जोशी, माजी नगरसेवक अजय बहिरा, मुकित काझी, प्रभाकर बहिरा, माजी नगरसेविका रुचिता लोंढे, दर्शना भोईर, प्रीती जॉर्ज, सारिका भगत, सुरेखा मोहकर, नीता माळी, सांस्कृतिक सेलचे अभिषेक पटवर्धन, सरचिटणीस रुपेश नागवेकर, उपाध्यक्ष प्रीतम म्हात्रे, प्रभाग एकोणीस अध्यक्ष पवन सोनी, रामेश्वर आंग्रे, हिमेश बहिरा, युवा नेते प्रतीक बहिरा, सुमित दसवते, संतोष वर्तले, भावेश शिंदे, ब्रिजेश बहिरा, संजीवनी खिलारे यांच्यासह पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. या मोफत शोचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी सायंकाळी साडेसहा वाजता ओरियन मॉलमध्ये उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केले आहे.
कालपासून आपण पाहतोय की जगभरामधल्या सर्व प्रभावी नेत्यांचे आणि जगामधल्या सगळ्या प्रभावी व्यक्तींचे माननीय मोदीजींना शुभेच्छांसाठी फोन आलेले आहेत. देशभरामधल्या सगळ्या आदरणीय आणि त्याचबरोबर प्रभावी व्यक्तिमत्वांनी मोदीजींना काल शुभेच्छा दिलेल्या सुद्धा आपण पाहिल्या. गेल्या अकरा वर्षामध्ये विशेषत्वानं मोदीजींच्या नेतृत्वाखाली या देशाची झालेली प्रगती या देशामधल्या प्रत्येक नागरिक नागरिकासाठी आणि जगभरामध्ये पसरलेल्या प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाची अशा पद्धतीची बाब आहे. कोविडच्या कालावधीमध्ये ज्या वेळेला कोविडची पहिली लाट आली त्यावेळेला टॅमीफ्लूच्या गोळ्या जगाला आपण दिल्या. दुसरी लाट आली, कोविडची व्हॅक्सिन आपल्याकडं तशी उ-, उ-, उशिरा तयार झाली, पण ज्यांच्याकडं ती आधीपासून होती त्यांनी आणि ज्यांना आपण विकसित देश म्हणतो, श्रीमंत देश म्हणतो, त्यांनी नाही जगाला दिली, ती भारतानं दिली. मोदीजींच्यामुळं आपण ती देऊ शकलो. अनेक देशांनी अशी मदत स्वीकारताना सोशल मीडियावरती जी पोस्ट टाकली त्या पोस्टवरती रामायणामध्ये ज्या वेळेला हनुमंतानं संजीवनी बुटी आणून दिली तशा पद्धतीनं ही आमच्यासाठी संजीवनी बुटी आहे अशा पद्धतीचे शब्द वापरले. आपण पाहिलं न्यू गिनी पापुआ या देशाचे पंतप्रधान मोदीजींना भेटायला येतात काय आणि मोदीजींना एक आदर म्हणून त्यांचे चरणस्पर्श करायला पाहतात काय. म्हणजे आपल्या देशाची संस्कृती लोकांपर्यंत पोचते, संस्कृतीचा प्रसारही लोकांपर्यंत होतोय. अशा या पंतप्रधानांचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. मला खात्री आहे आपल्यापैकी प्रत्येकाला त्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कामगिरीविषयी कुठल्या ना कुठल्या एक या ठिकाणी निश्चितपणानं आवडणारी गोष्ट असणार आहे. पण एकंदरीतच मोदीजींचं व्यक्तिमत्व कसं घडलं आणि हे असं व्यक्तिमत्व की अकरा वर्ष देशाच्या सर्वोच्च पदावर असून सुद्धा एक निष्काम कर्मयोगीच्या भावनेमध्ये इदम न मम या भावनेतून सगळं करतायत, पण त्याच्यातलं स्वतःसाठी काही राखून ठेवत नाहीत, मागत नाहीत. तर असं व्यक्तिमत्व कसं घडलं हे बघण्यासाठी म्हणून हा चित्रपट आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. आजपासून याची सुरुवात झाली.